मराठवाडा औरंगाबाद पदवीधर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार Maharashtra English School Trustees Association या संस्थेचे प्रदेशाध्यक्ष संजय विठ्ठलराव तायडे पाटील यांच्या प्रचारात आघाडी. मराठवाडा पदवीधर निवडणूक आता वेग धरू लागली आहे. आज सतरा नोव्हेंबर ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख असून एकीकडे उमेदवारी अर्ज काढून घेणारे व्यस्त असताना अखिल भारतीय क्रांती सेना पक्षाचे पुरस्कृत अपक्ष उमेदवार संजय विठ्ठलराव तायडे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. परंडा येथे खंडेश्वर इंग्लिश स्कूलमध्ये आयोजित केलेल्या बैठकीत भूम आणि परंडा तालुक्यातील वीसहून अधिक इंग्रजी शाळेच्या संस्थाचालकांनी संजय तायडे यांना बूथनिहाय कामाचा अहवाल सादर केला. सामान्य पदवीधर आणि बारा वर्षापासून एक कोणतेही उल्लेखनीय कार्य न करणाऱ्या मराठवाडा पदवीधर मतदारसंघात सामाजिक चळवळी कायम अग्रेसर असलेले संजय विठ्ठलराव तायडे यांना प्रचंड मताने निवडून देण्याचे आश्वासन पदवीधर मतदारांनी दिले. हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय असेल असा आशावाद अखिल भारतीय क्रांती सेना पक्ष अध्यक्ष संतोष तांबे पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी शिवक्रांती सेनेचे अध्यक्ष संजय सावंत, मेस्टाचे भूम आणि परंडा येथील संस्थाचालक नवनाथ खैरे, गोरख धोंडीराम मोरजकर, संभाजी अण्णासाहेब देवकर, संतोष भांडवलकर, निशिकांत क्षीरसागर, अरुण कदम आदींसह पदवीधर मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. येरमाळा येथेही संजय विठ्ठलराव तायडे यांना प्रतिसाद मिळाला. येरमाळा येथील संस्थाचालक सचिन पाटील, वाशी येथील श्रीधर पवार, कळंबचे तालुका अध्यक्ष राजेंद्र खडबडे, क्रांती सेनेचे उस्मानाबाद संपर्क प्रमुख अमोल शेळके, शेख मुनीर आदींनी बूथनिहाय कामाचा आढावा देत विजय मिळवण्यासाठी निर्धार व्यक्त केला.